मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे OSD आले होते आणि त्या दरम्यान त्यांच्यात नेमकी काय चर्चा झाली ते आपण पाहूया.
इतक्या महाराष्ट्रात जेवढ्या जेसीबी आहेत पुऱ्या मुंबईत बोलवतो त्यांच्या बंगल्यापुढे चौकून फेकता आले पाहिजे. आणि ते बी आनंदाने बाहेर त्यांना कशाला मराठीची नाराजी घेता गोरगरिबाच्या लेकराची, सांगा त्यांना. गोरगरिबाच्या लेकरांनी तुमचं काय केलंय? गोरगरिबाने मतदान केलंय, गोरगरिबाच्या लेकराचं काय केलं? एखाद्याचं तुमचं मन भेद असते, काही नाराजी असेल, काही दुःख काही असेल, ती समाजाच्या माथ्यावर नका ना मारू. गरीबाच्या लेकरांनी काय केलं? गरीबाला न्याय द्या. मला जेलला टाकावं जातीसाठी, मी सडायला तयार आहे जातीसाठी. नाही फडणवीस साहेब जर म्हणले तुला आरक्षण देतो, तू कातड काढून दे, बघतो या जातीत किती प्रेम आहे, एका सेकंदात पुरा अंगाचा कातड काढून देतो. पण गरीबाच्या लेकरांनी काय केलं राव? माझ्या लय आले तो दार झिजायला लागते साबळे सर, लय अवघड आहे गरीबाला.
आपला
जर पोरग पोरीन चुकून फोन लावला, पप्पा आई मला पैसे कमी पडले, तर बाप 50 जणांच्या दारात झिजत. आणि ज्या दिवशी याजाने पैसे काढून घरदार जाळून विकून घाण ठेवून पैसे दिले आणि पोरग पोरगी जर नोकरीला नाही लागली हुकले ना, आई बापा ढसा ढसा रडते, पोर रडते. लेकरा बाळांना काय केलं? मी तळतळी ना तळमळी ना माझं रक्त जाळून घेतलं सगळं. मला नाही चालतं. हे बघा आपल्या खडकाला शिराची टाकल्या, बघा हे खड्डे पडलेत माझ्या हातात, काय नाही राहिलं माझ्यात. मी केव्हा मरू शकतो? मी माझ्या समाजाचा लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तरी झटतो मी.
मी आपला निरोप देतो. आता मला तो एकदा मॅप आला मला की पुढचे काय वस्तू.
ज्या नियमाच्या मागण्या.